नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. नगरसेवक व शहर अध्यक्षांवर झालेली कारवाई सोशल मीडियाच्या माध्यमातून मला कळाली, परंतु आम्ही राष्ट्रवादीचे बांधील आहोत, राष्ट्रवादी सोबतच राहू असा ठाम विश्वास आमदार संग्रामभाई जगताप यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितलं की मुंबईमध्ये जाऊन प्रदेशाध्यक्षांची सर्व नगरसेवक एकत्र भेट घेणार आहे व आपली भूमिका ते समजून सांगणार आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पत्रक पाहिलं की राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष सन्मान्य माणिकरावजी विधाते सर व त्याचप्रमाणे 18 नगरसेवकांचा पक्षातून आज निलंबित करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे एक आम्ही ते पत्र पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर निश्चित रूपानं जे काही 28 तारखेला जे काही मतदान महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये इथं घडलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अधिकृत पाठिंबा हा भाजपला या ठिकाणी मतदान करून दिला आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा महापौर इथं झाला आणि त्याच्यावरती आज ही सगळी कारवाई पक्षाच्या वतीने घेण्यात आलेला निर्णय आहे. आणि हा निर्णय पक्ष घेत असताना आम्हाला काय, आम्ही कसं म्हणणार नाही की पक्षाने चुकीचा निर्णय घेतला आहे, पण जी काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांची भूमिका आहे, नगरसेवकांचं मत आहे, हे ऐकून अजून पक्षाने कधी घेतलेलं नाही. फक्त लेखी खुलासा मागितला आणि लेखी खुलासा तो पक्षाला पाठवलेला आहे. त्यामुळे निश्चित रूपानं नगरसेवक मंडळी सगळेजण आता ज्यावेळेला ही बातमी कळाली तर बऱ्याच नगरसेवकांचे मला फोन आले की आम्हाला वरिष्ठ नेते मंडळांची वेळ घेऊन द्या की आम्ही त्यांना भेटायला जातो, आमचं देखील मत पक्षाने ऐकून घ्यावं, अशा प्रकारे त्यांचं मत होतं. त्यामुळे आता लवकरच ते त्यांना वेळ घेऊन ते भेटणी करत जातील आणि मग त्यानंतर पक्षाच्या निश्चित मला खात्री आहे की पक्षाने त्यांचं समाधान होईल त्या माध्यमातून. नाही, माझ्यावर जरी झाली नसली तर याच्यामध्ये माझी पत्नी स्वतः ती नगरसेविका आहे, तिच्यावर झाली आहे, ती म्हणजे माझ्यावर झाल्यासारखीच कार्य आहे, असं म्हणता येणार नाही की माझ्यावर झालेलं नाही. त्यामध्ये खुलासा पाठवलेला आहे, कारण त्यांच्यापर्यंत पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचला नसेल, पण खुलासा हा लगेचच गेलेला आहे. खुलासा देण्याकरता काही फार वेळ लागण्याचं काही कारण नाही.